बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावर रविवारी रात्री साडे अकरा वाजता सव्वीस वर्षीय अक्षय चव्हाण यांचा यश काळे, अमन दानवाडे आणि श्रीजय बडसकर यांनी धारदार शस्त्रानं खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल होऊन आरोपींचा शोध सुरू होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गुन्हा घडल्यापासून अवघ्या बारा तासात तीनही संशयितांना अटक केली. एकमेकांकडे रागानं पाहण्याच्या कारणावरून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावरील सिद्धार्थ चौकात रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास एकमेकांकडे पाहण्याच्या कारणावरून सव्वीस वर्षीय अक्षय चव्हाण या तरुणावर यश काळे, अमन दानवाडे आणि श्रीजय बडसकर या तिघांनी सशस्त्र हल्ला केला होता. गुप्ती आणि चाकूनं केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अक्षय चव्हाण याचा जागीच मृत्यू झाला. रात्री भर चौकात झालेल्या खुनामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांनी घटनास्थळी भेट देऊन संशयितांच्या तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. कुरुंदवाड पोलिसांनी मारेकऱ्यांच्या शोधासाठी पथकं पाठवली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनीही उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाला तपासावर पाठवलं. या पथकातील हवालदार संजय कुंभार आणि सागर माने यांनी गोपनीय माहिती काढली तेव्हा या गुन्ह्यातील संशयित शिरोली एमआयडीसी परिसरात लपले असून त्यांच्याकडे काळ्या रंगाची ॲक्टिवा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या पथकातील महेश पाटील, वसंत पिंगळे, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पोवार यांच्या पथकानं शिरोली एमआयडीसी परिसरात शोध मोहीम सुरू केली. पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर शिये फाटा इथं काळ्या रंगाच्या ॲक्टिवावर तिघे तरुण पहाटेच्या सुमारास दिसले. त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांनी दुचाकीवरून पलायन केलं. अखेर पाठलाग करून या पथकानं त्यांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर अशी नावं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्याकडून अधिक चौकशी केल्यानंतर पाच जुलैला एकमेकांकडे पाहण्यावरून त्यांच्यात वाद झाल्याचं सांगितलं. तसंच अक्षय चव्हाण यानं यश काळे यांना मारहाण केली होती. त्या रागातून तिघांनी अक्षयवर सशस्त्र हल्ला केला, त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचं या तिघांनी सांगितलं. या तिघांना कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, हंबीर अतिग्रे या पथकानं केली.